नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मस्तपैकी कोबी पराठे बनवणार आहोत आणि ही रेसिपी बनवण्याची एकदम सोपी पद्धत आहे. पराठेसुद्धा फार सुंदर बनतात आणि तुम्ही जर या पद्धतीने जर पराठे बनवलेत तर ते पराठे व्यवस्थितसुद्धा बनतील. या पद्धतीने बनवलेले पराठे बनतातसुद्धा मस्त आणि लागतातसुद्धा टेस्टी आणि हे पराठे खूप सॉफ्ट बनतात आणि ते बराच वेळ नरमसुद्धा राहतात. तर आपण बनवण्याची पद्धत बघणार आहोत. गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये जिरा, बारीक चिरलेली लसूण ॲड केलेली आहे. फोडणीमध्ये आता आपण बारीक चिरलेला कांदा ॲड केलेला आहे आणि हा कांदा एक दोन ते तीन मिनटं छान परतून घेणार आहोत तेलामध्ये. सफेद तीळ आपण ॲड करणार आहोत फोडणीमध्ये आणि ते छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. कस्तुरी मेथी, चिली फ्लेक्स म्हणजे सुक्या मिरचीचे तुकडे, किसून घेतलेली कोबी ॲड करणार आहोत आणि ही कोबी ॲड केल्यानंतर आपण ती छान तेलामध्ये परतून घेणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे. ही भाजी स्लो फ्लेमवरती एक दोन ते तीन मिनटं छान फ्राय करून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. जोपर्यंत ही भाजी पूर्णपणे ड्राय होत नाही म्हणजे सुकी होत नाही तोपर्यंत ही भाजी छान फ्राय करून घ्यायची आहे. याच्यामध्ये आपण एक चम्मच घी ॲड करून घेऊया आणि आता गॅस बंद करून घेणार आहोत, कारण ही भाजी परफेक्ट बनलेली आहे. भाजी आपण थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत आणि आता आपण पीठ मळून घेणार आहोत पराठ्यांसाठी. मी हा मीठ घेतला आहे, एक चम्मच घी, पाणी ॲड केलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण गहूचं पीठ घेतलेलं आहे दीड कप आणि हा पीठ आपण आता भिजवून घेणार आहोत पराठे बनवण्यासाठी. पाण्याची जशी आवश्यकता असेल त्यानुसार पाणी ॲड करून पीठ मळून घ्यायचं आहे छान. आपण चपातीसाठी जसा पीठ मळून घेतो त्या पद्धतीनेच हा पीठ मळून घ्यायचा आहे. थोडासा तेल ॲड करणार आहोत आणि पीठ मळून घेणार आहोत. पीठ मळून झालेलं आहे. पिठाला वरून तेल लावून वरती झाकण ठेवून देऊया आणि एक पंधरा मिनिटासाठी आपण हा पीठ भिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. पीठ छान सॉफ्ट बनलेला आहे. आता आपण हा पीठ थोडासा मळून घेऊया आणि याचे गोळे करून घेणार आहोत पराठे बनवण्यासाठी. आज आपण जी कोबीची भाजी बनवून घेतलेली आहे पराठे बनवण्यासाठी, तिच्या मागचं कारण मी तुम्हाला सांगते. कोबीची भाजी बनवून आपण जर ती पराठे बनवण्यासाठी घेतली तर जो कोबीमध्ये पाणी असतो तो पूर्ण सुकून जातो आणि कोबी छान ड्राय होते व्यवस्थित आणि पराठेसुद्धा व्यवस्थित बनतात. त्याच्यामुळे जर तुम्हाला पराठे बनवताना काही प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही या पद्धतीने पराठे बनवू शकता आणि फार व्यवस्थित पराठे बनतात, कोणताच इश्यू येत नाही. तर ही सोपी पद्धत आहे एक, नक्कीच एकदा ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि पराठेसुद्धा टेस्टी बनतात, कारण की आपण भाजी छान फ्राय केलेली असते आणि नक्कीच कोबीचे जे पण पदार्थ आपण बनवतो ते खूप सुंदर बनतात. तर हे अशा पद्धतीने मी हा सारण सर्व पिठामध्ये भरून घेतलेला आहे आणि आता आपण ह्याच्यावरती सुका पीठ लावून घेऊया आणि ते व्यवस्थित लाटून घेणार आहोत. ह्याची साईज तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग बनवू शकता, तुम्हाला जेवढे लहान मोठे पाहिजेत त्यानुसार. मी या साईजमध्ये बनवत आहे आणि हे जाड ठेवायचे असतात, जास्त पातळ नाही बनवायचे. हे पराठे हलक्या हाताने लाटून घ्यायचे आहेत आणि जर का कुठे सारण बाहेर येत असेल तर तुम्ही याच्यावरती सुका पीठ लावू शकता आणि ह्या अशा पद्धतीने पराठे लाटून घेऊ शकता. एक पराठा लाटून घेतलेला आहे, बाकीचे पराठेसुद्धा आपण ह्याच पद्धतीने लाटून घेणार आहोत. आणखी तुम्हाला कोणती पद्धत जमत असेल तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा लाटू शकता. महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर कोणत्याही परिस्थितीमध्ये पराठे हे व्यवस्थित बनले पाहिजेत, ते सॉफ्ट आणि टेस्टी बनले पाहिजेत आणि आपल्याला तेव्हा बनवताना काही प्रॉब्लेम्स नाही आले पाहिजेत. तर हे अशा पद्धतीने मी सर्व पराठे बनवून घेतलेले आहेत आणि आता आपण हे पराठे सर्व गॅसवरती म्हणजे तव्यावरती शेकवून घेणार आहोत. तवा मी गरम करायला ठेवला आहे. मी हे लोखंडाच्या तव्यावरतीच छान शेकवून घेणार आहे. हे शेकवताना आधी स्लो फ्लेमवरती शेकवून घ्यायचे आहेत, म्हणजे तवा गरम करून घ्यायचा आहे आणि एक साईड थोडी कच्ची शेकलेली अशा पद्धतीने हे शेकवून घ्यायचे आहेत आणि नंतर त्याला प्रॉपर शेकवून घ्यायचे आहेत. वरून तुम्ही घी किंवा बटर लावू शकता. मी इथे घी यूज केला आहे, तुम्ही बटरसुद्धा यूज करू शकता. हे पराठे तुम्ही दही किंवा शेजवान चटणी किंवा इतर कोणत्याही चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता, फार टेस्टी लागतात किंवा असेच सुद्धा खाऊ शकता. तर हे अशा पद्धतीने मी हे सर्व पराठे बनवून घेणार आहे आणि तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आजचा हा पराठ्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. पुन्हा आपण भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.